मसाले भात तर तुम्ही अनेक प्रकारचा खाल्ला असेल, पण अशा प्रकारे पालकचा मसाले भात कधी खाल्ला आहे का? तोही हिरव्या वाटणमधला. चला तर मग बघूयात, खायला अतिशय टेस्टी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा हिरव्या वाटणमधला पालकचा मसाले भात बनवायचा कसा, तोही अगदी सिंपल आणि क्विक रेसिपीमध्ये. चला तर मग बघूयात. हा राईस बनवण्यासाठी, पालक भात बनवण्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतला, टोमॅटो घेतला, तसेच थोडा पुदिन्याची पानं, गरम मसाला, कढीपत्ता, टोमॅटो घेतला. आता सर्वात प्रथम मी पालकची पानं स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिटासाठी ठेवली आणि ती बाहेर काढून थंड झाल्यानंतर त्याचं आपण वाटण बनवून घेणार आहोत. यासाठी पालक घेतलं, हिरव्या मिरच्या दोन बारीक मधून कट करून घेतल्या, त्यानंतर आलेचे दोन तुकडे घेतले आणि लसूण घेतलं. आणि आता यामध्येच जी पुदिन्याची आपण पानं घेतलेली आहेत ती पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर देखील घातली. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला याची प्युरी बनवायची आहे. आता सर्वात प्रथम हा भात मी तुपामध्ये बनवणार आहे, म्हणून कुकरमध्येच बनवणार आहे, म्हणजे पटकन होतो, म्हणून तुपाची तुपामध्येच फोडणी द्यायची आहे. म्हणून सर्वात प्रथम तूप टाकलं, एक ते दीड चमचा तुम्हाला हवं तसं तूप किंवा तेल यूज करा. आता यामध्ये सर्वात प्रथम मी दालचिनी टाकली, नंतर एक तमालपत्र, वेलची टाकली आणि यामध्येच आपण जिरे टाकणार आहोत. जिरे तेलामध्ये छान फुलले की यामध्ये कांदा जो आपण कट करून घेतलेला आहे उभा, तो असा स्लाइसमधला कांदा यामध्ये तुपामध्येच परतून घेणार आहोत. हा का कांदा जास्त परतायचा नाही, अगदी गोल्डन कलरचा होईपर्यंत परतायचा. कांदा व्यवस्थित आता परतून झाला की यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. कांदा आणि टोमॅटो तुपामध्ये दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. काजूचे मी ते दोन दोन असे काप करून घेतले आहेत, ते देखील सात आठ काजू यामध्ये टाकून घेतले आणि ते देखील कांदा टोमॅटो सोबतच तेलामध्ये आपण थोडे परतून घ्यायचे, म्हणजे काजूची टेस्ट देखील खरपूस लागते. आता कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजला गेला आहे. आता यामध्ये जे आपण पालक, मिरची, आलं, पुदिना, कोथिंबीरीची जी पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. ती देखील आपल्याला यासोबत दोन ते तीन मिनटं व्यवस्थित छान परतून घ्यायची आहे. ही पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची, नाहीतर पालकचा कच्चेपणा जर भातामध्ये लागला तर भात खाताना त्याची टेस्ट चांगली लागत नाही, म्हणून हे व्यवस्थित दोन ते तीन मिनटं आपल्याला एकसलग परतून घ्यायचं आहे. आणि याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी मिक्स करून ते देखील टाकलं, म्हणजे हे वाटण खाली कुकरला लागणार नाही, करपणार नाही, म्हणून पाणी टाकून आपण हे मस्त परतून घेऊयात. आता यामध्ये मी जेवढं तांदूळ घेतलेलं आहे त्या तांदळापेक्षा एक ते दीड वाटी जास्त पाणी घेऊन ते पाणी मिक्स करून घेतलं आणि आता याला उकळी येईपर्यंत आपण गॅस फ्लेम हाय करूयात. पाण्याला उकळी येईपर्यंत आता गॅस फ्लेम हाय करून ठेवली आणि यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात. तोपर्यंत एका साईडला मी तांदूळ धुवून घेतले आणि पाण्याला देखील उकळी आली आहे. यामध्ये आपण धुतलेले तांदूळ आहेत ते मिक्स करून घेऊयात. आता तांदळाचा पाण्याचा अंदाज घेताना थोडासा कुकरमध्ये कमीच पाणी लागतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज थोडा व्यवस्थित घ्यायचा, कारण पाणी जर जास्त झालं तर मसाले भात खाताना त्याची टेस्ट लागत नाही. आणि ऑलरेडी आपण इथे पालकची प्युरी करून घेतलेली आहे, ते देखील थोडं लिक्विड फॉर्ममध्ये होतं, त्यामुळे हा भात करताना पाणी थोडं कमीच लागतं. तांदूळ टाकून झाला की आता कुकर बंद करून आपण याला स्लो फ्लेमवरती तीन शिट्ट्या होऊन देऊयात आणि नंतर कुकर बंद करूयात. एक दहा मिनिटामध्ये तीन शिट्ट्या झाला की कुकर बंद केला आणि कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला हा मसाला राईस पालकचा खाण्यासाठी तयार आहे. अगदी झटपट बनतो आणि कमी साहित्यामध्ये बनतो आणि पालक हे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आणि आरोग्यदायी आहे. म्हणून पालकची नेहमी जर भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे पालकचा हा मसाले भात एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, खायला अतिशय टेस्टी लागतो. तुम्हाला जर ही माझी पालक मसाले भाताची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मिसेस आर वाय के या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.